आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे आज मी प्रवास करून आले. सकाळी आल्यानंतर फ्रेश झाले आणि पटपटपट जे काय आहे हे सगळं असं काढले, थोडंफार आत ठेवलं आणि जे हे तिथं गोव्यामध्ये घेतलेला शर्ट आहे आणि जे वापरलेले नाही आहेत ते इकडे ठेवलेत आणि थोड्या वेळ वापरले ते फॅनखाली घातले होते. हे धुवायचे नाही. जे कॉटन सिल्क आहेत जे ड्रायक्लिनला द्यायचे आहेत एकदा पहिल्यांदा ते इथे ठेवलेत मी आणि हे बाकी असे ठेवलेत. सगळं आवरून घ्यायचं आहे. जाताना जातो, आल्यानंतर पण हा इतका पसारा असतो. हे इथंच ठेवणार आहे मी, फॅन लावते आणि त्यानंतर मी आज शिलायला घेणार आहे ते 2 नऊवाऱ्या मला शिवून अर्जंटमध्ये द्यायचे आहेत. असं इथं मी सगळं काढून ठेवलं आहे, काय लागणार आहे ते आल्यानंतर. हे आहे नऊवारी, सहावारी साडीची शिवायची आणि दुसरी एक आहे जी मी कटिंग करत आहे. ही ऑलरेडी एक शिवून दिलेली आहे आणि सेम तीच साडी आलेली आहे. तर आज ह्या 2 साड्या शिवायच्या आहेत आणि शिवून काही करून आज द्यायचं आहे. आज आहे किती तारीख आहे आज, 25 तारीख आहे आणि मला संध्याकाळी ओमकारचं लग्न आहे आणि ते लांब आहे. ओमकारचं लग्न आहे, फॉर्म भरलं आहे, आत्ता तिकिटासाठी जाणार आहे. तिकीट अगर मिळालं तर रात्रीची गोरखपूरला जायचं आहे. गोरखपूर आणि कुठली गाडी आहे, काय तर गाडीचं नाव आहे ह्याच्यात लिहिलं आहे का माझ्या लक्षात येईना. अगर रिझर्वेशन मिळालं तर 11:30च्या ट्रेनने जायचं आहे. ट्रेनचं नाव आहे अवध एक्सप्रेस. तर जमलं, तिकीट कन्फर्म झालं तर, कारण जेव्हा जायचं होतं त्यावेळेस आमचा वेगळा प्लॅन होता, सगळे फॅमिलीसोबत जाणार होतो. काय कारणास्तव नाही जमलं आणि एक फॅमिली ते जाणार आहे तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला आहे. त्यांनी सांगितलं की अगर तुम्ही तिकीट असेल तर माझ्यात ॲडजस्ट होईल. आता फक्त विंडोच्या तिथं जाऊन ती तिकीट भेटते का ते बघायचं आहे. तर तिकीट भेटलं तर जाणार आहे. तर प्रवास आहे 2 नाईट आणि 1 दिवस असं. 27ला जाऊन पोचणार, 28ला लग्न आहे आणि 1 तारखेला रिटर्न किंवा 2 तारखेला असं बसून यायचं असं चाललं आहे. पण कसं कसं होतं आहे माहिती नाही. 8 दिवस काढणं थोडंसं कठीण व्हायला लागलं आहे, पण खूप इच्छा आहे, त्याचेही खूपदा फोन आले. तर हे एक सोलापूरला आणि गोव्याला जाऊन आल्यामुळे थोडेसे कामाचं जो हे आहे ते लोड वाढतं, ते तुम्हालाही माहिती आहे. पण बघूया, ट्राय करते. अगर तिकीट मिळालं तर जाणार आहे, नाहीतर नाही. मग कामाला सुरुवात करायचंच आहे. आत्ता त्या आधी साड्या शिवून घेते, त्या साड्या दाखवते, बघू कसं कसं होतं ते, कसं कसं जमतं आहे. जसं प्लॅन करतो तसं कधी जमतं कधी जमत नाही, पण चालेल. तर त्यांनी सांगितलं की तिकीट नाही भेटणार तुम्हाला, तुम्हाला उद्या परवाचं काढावं लागेल. पण ते उपयोगाचं नाही, कारण माझ्याकडून ते कार्यक्रम भेटणारच नाहीत. हळदी आहे, संगीत आहे, 3-4 दिवसाचा कार्यक्रम आहे. पण काय करणार, कधी कधी आपला नाईलाज होतो. खूप हे वाटतं आहे, कारण ओमकारला ऑलरेडी तुम्ही पाहिलेलं आहे, मोनाला पाहिलेलं आहे, डॉक्टर मोना, श्रद्धा बोलते तिला. आम्ही तिघंही रेग्युलर एक्सरसाइजसाठी ग्राउंडवर जेव्हा जायचो, ही पण असायची, वैष्णवी पण असायची, तिलाही पाहिलं. कमीत कमी कोविडचा पूर्ण जो नंतर परमिशन दिलं होतं त्यावेळेस सरासरी आम्ही रेग्युलर 2-2 तास आम्ही एक्सरसाइजसाठी असायचो. मोना, मी, ओमकार आणि वैष्णवी, बाकीचे पण सगळे होते पण होतं. त्यावेळेस एक बॉन्डिंग जमलं होतं आणि खूप छान आहे तिघंही. मोनाला तर तुम्ही ओळखता, वैष्णवीला तुम्ही पाहिलं दिवाळीच्या व्हिडिओमध्ये आणि ओमकारला 2-3दाच पाहिलं आहे. खूप असं एक अटॅचमेंट आहे ह्या मुलांसोबत माझे. पण खूप इच्छा होती त्याच्या एंगेजमेंटला मी गेलेली आहे. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी एडिट करत आहे, कारण त्याला थोडं वेळ लागत आहे, ते तुम्ही पाहते. नाही जमत आहे, ठीक आहे, लांब पण आहे, ते म्हणजे वेळ खूप जातो, 8 दिवस पूर्ण जातं. पण तरीही इच्छा होती, सगळे शिलाईचं मी मॅनेज केलं होतं, पण तिकीटच नाही तर नाईलाज आहे. तो इथं आल्यानंतर स्वागतासाठी बाकी इथे करू, इथं का छोटी मोठी पूजा बिजा करणार आहे, त्यावेळेस मी तुम्हाला त्यांची नक्की ओळख करून देते. खूप मिस करणार आहे हे लग्न मी, कारण खूप दिवसापासूनचं प्लॅनिंग आणि सगळं होतं. बऱ्याच जणांना कामानिमित्त नाही जमलं, पण मी एकटी तर येणार असं ओमकारला मी सांगितलं होतं. ओमकारचे आईबाबा ही खूप असे जवळ आहेत आणि खूप छान असं ती एक फॅमिली आहे आमच्या ह्याच्यात. आणि स्वयंपाक खूप छान करते ओमकारचे, कधी तर मी दाखवते. खूप मिस करणार आहे हे लग्न. ओमकार सॉरी यार, क्या करेंगे अभी, ऐसा सब हो गया इसलिए नहीं आ पाती हूँ. और इधर आने के बाद मैं हूँ सब चीज़ में. तो कधी कधी खूप इच्छा असली तरी काय रिझन असतात. तुम्ही बोलतील की आधी जायचं होतं तर रिझर्वेशन काय नाही केलं, कारण बाकी माझे 1-2 कामं होते, ते मीटिंग येणार होते, त्यांची मीटिंग ऑलरेडी सोलापूरला गेल्यानंतर झाली आणि त्यांनी नंतर डिसेंबरमध्ये हे केलं. आणि जाणार कसं, वेटिंग काढून आपण एवढा प्रवास करू शकत नाही. आणि जी फॅमिली जाणार होती ती अमेरिकेवरून 3-4 दिवसापूर्वीच आली, त्यांचा नंबरच आमच्याशी कॉन्टॅक्ट झाला नव्हता. पण त्यांनी खूप मला सांगितलं की नाही चलेगा, आप नॉर्मल तिकीट पे जाओ. मला नियम माहिती आहेत, नॉर्मल तिकीट काढून मी ACमध्ये जाऊ शकत नाही आणि वेटिंग दिलं तरी मी गेले असते, पण नाही आहे, चालेल, नाही आहे आपल्या त्या नशिबात बोलतात ना, असायला हवं ती गोष्ट नाही. आता मी साड्या शिवून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ही साडी आहे जी शिवून झाली, शाही मस्तानीच आहे आणि सेम जी आधी दाखवली तशीच मिळती जुळते. ह्याचा पदर आहे आणि दुसरा आहे तो रेड कलरचा. आणि दुसरी ही ब्रॉकेटवाली सहावारी, ह्याची उंची 34 इंच बसले, पण कमरगेर आहे 28. आणि ह्याचा पदर असा आहे. हा ब्लाऊज नाही आला आहे शिवायला, फक्त ही साडी आहे.
तुम्ही बोलतील काय आता आहे, किती घाईत तुम्ही साड्या दाखवल्या, स्टॅच्यूला पण घातलं नाही. खरंच सांगते, कारण वेळेचा खूप प्रॉब्लेम होतो आणि त्या साड्या द्यायच्या होत्या. ह्या साड्या नेहमीच येतात शिवायला आणि तुम्ही त्यात पाहताच, तुम्हाला ऑर्डर द्यायचं असतं, त्यामुळे मी म्हटले थोडं तरी त्या साडीचं लुक दिसलं पाहिजे. मी विचार करते, पण वेळ नसेल तर मला ते ऑर्डर पूर्ण करणं गरजेचं असतं. ते सगळ्यात माझं महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही कुठंतरी एक कॉन्ट्रॅक्ट असतो तुमचा की वेळेत देणार, त्याला जास्त महत्त्व आहे. माझ्याकडे काम येतंच त्याच्यासाठी की मी वेळेत सगळं पूर्ण करते ऑर्डर. कधी कधी थोडंसं मागे पुढे होतं आणि त्यात तसं स्टॅच्यूला घालून हे करण्यात मला 10-15 मिनिट तर लागतात आणि तेवढा वेळ नव्हता, कारण पुढे त्यांचं टायमिंग तसं होतं. ऑलरेडी मी थकलेली आहे असं. आजचा मी सोलापूरचा व्हिडिओ टाकलेला, ज्या दिवशी आल्यानंतर मी 4 साड्या शिवली असं तो व्हिडिओ होता, ते पाहून त्याच्याखाली कमेंट होते आणि पर्सनल व्हॉट्सअपवरती खूप जणांनी मला बोललं. मी म्हणले ठीक आहे, मी थकव्यापेक्षा म्हणजे काय होतं, एक प्रवास करता सगळे भेटतात, ते कुठं तर फ्रेश असतो, पण जेव्हा झोप नाही होत ट्रेनमध्ये त्यामुळं तो थकवा जाणवतो. आत्ताही 2-4 दिवस जेव्हा कैगा, कोरवार, मुर्डेश्वर, गोकर्णी किंवा गोव्याचे सगळे व्हिडिओ होते ते एडिट करताना थोडंसं जागरण होतंच. घरी माझं जागरण जास्त मी करतच नाही, कारण तुमची झोप व्यवस्थित नसेल तर तुमचं सगळं रुटीन बिघडतं. ऑलरेडी माझ्या चेहऱ्यावरती हे काळपटपणा जो आहे, वांग आहे बोलतात कोण, पिगमेंटेशन आहे, तो वाढायला लागला आहे. त्याचं रिझन काहीच कळत नाही आहे डॉक्टरांना. हार्मोन्स इम्बॅलन्सिंग सांगतात आणि मला थोडंसं पाळीचा आधीपासून प्रॉब्लेम आहे, कदाचित त्याचं असेल. मी त्याच्याकडे खूप जास्त लक्ष दिलं तर मलाही तो त्रास होतो. मलाही कळतं की ते चेहऱ्यावरती एकदम डाग असे खूप खराब दिसतात, पण आता काहीच करू शकत नाही. बघूया ट्रीटमेंट दिल्यानंतर कसं कसं किती कमी होतं. तर साड्या तर तुम्ही पाहिल्याच आहेत. आणि आत्ता मी व्हिडिओ काय आज एंडिंग नाही करणार आहे, कारण बाकीचे सगळे माझे कामं, कोणाची ऑर्डर किती आहे काय, आणि संध्याकाळचा स्वयंपाक आहे. तर उद्या डायरेक्ट उद्या एक मला असं स्पेशल ड्रेस बनवायचा आहे कोणासाठी तरी, कोण आहे ते दिशे, तो मी ड्रेस दाखवण्याचा प्रयत्न करते. बघू तेही किती जमतं आहे, कारण खूप घाई होणार आहे सगळ्याच गोष्टीची. असं बोलतात ना, सगळं असं एक सोबत आल्यासारखं झालं आहे. तर चालेल, उद्या भेटते मी तुम्हाला. हे तुम्ही पाहिलं असेल नऊवारी जे मी दिवाळीत वेअर केले होते, त्याचे बऱ्याच जणांनी ड्रेस सांगितले होते, मी त्याची ऑर्डर घेतली होती आणि वैष्णवीलासुद्धा तेच कलर आवडलं होतं. मग म्हणले ठीक आहे, तिलाही बनवून देऊया, म्हणून मी हा सेम साडी जो मागवला त्याचा वन पीस बनवला. आणि आता वैष्णवीला भेटायला मी स्टेशनवर जाणार आहे आणि गाडी जाणार आहे. वेळ कमी होता पण वैष्णवी मला भेटली, असं मस्तपैकी तिची भेट झाली आणि तिला जे ड्रेस हवा होता एकच दिला आहे, बाकीचे मी नंतर देणार आहे. आणि वैष्णवीला मी आता सोडून घरी येते. त्यानंतर तुम्हाला बघूया काय आहे आजचा दिवसाचा रुटीन कसं होणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. वैष्णवीशी मस्त गप्पा मारत आहे.
मग <laughs> ड्रेस आवडला का ते सांग.
एक नंबर आहे.
न बघता एक नंबर सांगते.
नाही, खरंच सुंदर आहे. घरी ट्राय करते.
आठवण येईल आता पोलीस भरती झाल्यावरच यायचं आमच्याकडे. व्हिडिओ काढायला नाही आले, ॲक्च्युली खूप घाई झाली. वैष्णवीने मला सांगितलं की संध्याकाळी जाणार आहे आणि नंतर बोल नाही 3 वाजता बोल.
आणि वेळेवर टॉप शिवले.
वेळेवर टॉप नाही शिवून द्यायचेच होते पण नाही जमलं, एकच जमलं, बाकीचे पोस्टाने पाठवते. आणि काय शिवायचं होतं ते टॉप शिवायचं होतं, आम्ही आंब्रेला शिवला आणि तो पण तिला आवडीचा होता.
हा.
तिला काढ गं म्हणल्यावर तू 2-3च काढलीस एक.
हा, दोन ठीक ठीक होते, एवढे काय.
हां एवढे का. आणि काल भरमसाठ खरेदी केली मॅडमला सोडून, परवा केली. किती घेतलीस, काय काय घेतलंय?
हेच घेतलं टॉप, लेगिंग, थोडस असं सामान.
हां आले लोकल, चल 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 पुढे चल पुढे चल. आठवण येईल मला तर खूप येईल.
हा.
चल आले गाडी. रविवारची गर्दी बघा, बाय. रविवारची पण एवढी गर्दी असते. चला बाय. दिसत नाही, बाय कर, बाय कर. नाही नाही आत्ता त्याची इच्छा नाही आहे. बाय कर रे पिल्लू.
तुम्ही पाहिलं असेल वैष्णवीला मी सोडून आले म्हणजे स्टेशनला, तिला तो टॉप दिला. तिने काहीतरी खास बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते का आहे. आधी तिथून मी ताट घेते. ती मला जाणार होती ती तेव्हाच बोलली की तुमच्यासाठी काहीतरी बनवलं आहे, बघूया काय दिलं आहे ते. मेथीचे पराठे केलेत असं सांगितलं तिने. तर असे माझ्यासाठी तिने खास मेथीचे पराठे केलेत. दिवाळी खूप छान झाली वैष्णवीसोबत. आणि दुसरं काहीतरी आहे ह्याच्यामध्ये ते काढते, कारण तिच्या हातून ना खिचडी जे बोलतो खूप छान होते. आम्हाला शूट करायला काय जमलं नाही. आणि हे बघा अशी मस्त खिचडी दिली. इकडे मी मटर सोलून घेतला आहे आणि डाळिंब आहे सोललेलं, लिंबू ठेवलं आहे. आणि हे फराळीचं जे काही आहे थोडंफार, बाकी सगळे डब्यात ठेवले, जे आपला चुरा राहिला तो आहे. आणि इथं केलं मी उपमा, म्हणजे उपीट बोलतात, लापशीचा जो रवा असतो ना तसा हा प्रकार आहे. आमच्याकडे ह्याला कणी बोलतात. गव्हाचंच असतं आहे, बारीक असं केलेलं आहे. आणि ह्याच्यात मी मस्त सगळं टाकून असं उपमा केला आहे. तर आता मी खाऊन घेते आधी, त्यानंतर भेटते. Thank you Vaishnavi, एवढ्या घाईतसुद्धा मेथीचे पराठे आणि हे डबाभर खिचडी दिले. खूप मिस करणार आहे, कारण दिवाळीत तुझ्यामुळे खूप अशी मला मदत झाली आणि मस्त मस्त तू खायला घातलंस त्यावेळेस. तर आता मी जेवून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते.
आणि हा उपमा आहे, लोणचं. तुम्ही बोलतो लोणचं दही कसं खाता, पराठ्याबरोबर दही खाणार आहे आणि खिचडी आणि उपमाबरोबर लोणचं खाणार आहे. असं मी ताट लावून घेतलं आहे हवं ते. आणि हे इकडे ठेवलं आहे. आज सलाडमध्ये काकडी संपले आणि ह्या मटारला मीठ लावून असंच नुसतं खाणार आहे. लिंबू तर हवा आहेच. तर अशा पद्धतीने आता मी व्यवस्थित जेवून घेते. तुम्ही बोलते एकट्याच जेवणार आहेत का? हे सगळे आहेत, पण मला असं ताट लावलं की पटकन मी बसून जाते, तेही बसतात आणि नंतर फोटो राहून जातो. त्यामुळे म्हणजे आधी दाखवते मी तुम्हाला. आणि हा असा आपला दिवाळीनंतर उरला सुरलेला फराळ खायचा आहे. वैष्णवीने दिलेला डबा मस्तपैकी खाल्ला. आता मी डाळिंब खात आहे आणि आज सगळ्यांना रिप्लाय केला. ज्यांचे ड्रेसेस आहेत, ज्यांच्या साड्या आहेत, त्यांचे साड्यांचे ड्रेसेस शिवाय ते करणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. कालच्या त्या दोन्ही नऊवाऱ्या आणि वैष्णवीचा जो शिवलेला वन पीस आहे ती साडी नऊवारीसाठी खूप जणांना आवडली. ती साडी खरंच खूप छान दिसते, त्याची मागणी पण खूप आहे आणि तशा सेम साड्या पण मिळाल्या होत्या. तुम्हाला तशी हवं असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. वैष्णवीचा ड्रेस एक शिवून झाला, अजून दोन तिचे शिवायचे आहेत, तिला मी पोस्टाने पाठवणार आहे. तर हे 2 दिवस असे गेलेत आल्यानंतर प्रवासानंतर. एकतर जे ऑर्डर होती ते पूर्ण केलं आणि वैष्णवीसाठी जो मला वन पीस शिवायचा होता तो शिवून झाला. एक टॉप अजून एक वन पीस आहे, ते कपडा काढून ठेवला आहे, साड्यांचेच तिला आवडले त्यातले शिवून देणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. तिचा ड्रेस आवडला का, दोन्ही नऊवाऱ्या आवडल्या का, आणि तिने जे काही मला मस्तपैकी असा टिफिन दिला होता त्याबद्दल नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फळं असतील तर खा जा. तुम्ही बोलतील तुम्हाला कोण सोलून दिलं, कोणीही नाही आहे, मी सोललेली मगाशी आणि वाटीत घेऊन खात बसली. आता म्हणजे व्हिडिओचा एंडिंग करू आणि आपलं दुसरं कामाला सुरुवात करू.